नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आलोय, ज्या ठिकाणी आपण ठाणा मार्केटमध्ये आलोय. या ठिकाणी नॅशनल ग्लास हाऊस नावाचं एक छानसं होलसेल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी शॉप पाहायला मिळणार आहे. आणि या शॉपमध्ये तुम्हाला खूप सारे मिरर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, त्याच्या डिझाईन पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
या शॉपला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला ठाणा मार्केटला यायचंय, जांभे नाक्याला. आणि जांभे नाक्यावरून पेढ्या मार्गाचं मंदिर आहे, त्या रोडने तुम्हाला सरळ येऊन टाउन बाजार दिसेल. त्याच टाउन बाजारचं जे शॉप आहे त्याच्याच दिशेने अगदी खालच्या साईडला तुम्हाला रोडने सरळ आतमध्ये जायचंय, ज्या ठिकाणी तुम्हाला होलसेल दरामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे मिळतात. ठाणा ट्रेडर्स नावाचं जे शॉप आहे त्याच्याच पाठीमागच्या बाजूला तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल.
काय मस्त.
नमस्कार, कसे आहात?
तुमचं माझ्या housewifeshona या चॅनलमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
आता तुमच्या या शॉप बद्दल जर आपण माहिती घेऊयात अगोदर. तर तुमच्या शॉपचं नाव?
बघा, आम्ही नॅशनल ग्लास हाऊस आपली शॉपाचं नाव आहे. आम्ही ते 9 पर्यंत ओपन होतो आणि रात्री 9:30 10 पर्यंत असतो. आपली जाम जुनी दुकान आहे ही. ऑलमोस्ट 40 इयर्स आपला एक्सपिरियन्स आहे या फील्डमध्ये.
तर आपण एक एक मिररच्या डिझाईन वगैरे बघूया.
हो, चालेल.
सुरुवात कुठून करूयात? इथूनच चालेल, सुरुवात इथून करूया.
हा आपला एक LED mirror आहे की याला डायमंड आहे, लाईट जास्त हे नाही.
अच्छा
या हा जी प्राइस थोडी हाय आहे, पण तुमचा स्पेशली जे तुमचा व्हिडिओ बघून येईल त्याला आम्ही स्पेशली 20% डिस्काउंट देऊ आणि परचेसवर एक गिफ्ट पण त्याला देऊ.
अच्छा, अरे वा, खूप छान.
आणि लाईट त्याच्यामध्ये काही ऍडजस्टेबल पण होईल, हे असं कमी जास्त सगळं होईल, ईच अँड एव्हरीथिंग.
<laughs> म्हणजे कमी जास्त वगैरे आपण करू शकतो. अच्छा, थंब वरती आहे का ते?
हो, हे सेन्सर आहे इथे, फक्त सेन्सरला काय होणार नाही, ते आहे त्याच्यात.
अच्छा अच्छा. आणि याच्यामध्ये म्हणजे मिरर मध्ये म्हणजे शेप हाच आहे का?
शेप आपल्या वर आहे, आम्ही कस्टमाइज पण तुम्हाला बनवून देऊ शकतो.
अच्छा.
असं काय नाही, जसं तुम्हाला पाहिजे तसं आम्ही बनवून देऊ.
आणि लाईट त्याच्यामध्ये किती येते एकूण?
हिला ना LED strips आहे, हिला 3 लाईट्स मध्ये येईल. हा बघा, हा एक पॅटर्न आहे आपल्याकडे, एक व्हाईट, ऑफ व्हाईट आणि हा ट्रिपल लाईट.
अच्छा
आणि अजून एक पॅटर्न आहे हिच्यात, हा जी पॅटर्न आहे ना, ह्याला एक ऑफ व्हाईट लाईट आहे, एक ब्लू लाईट आहे आणि हिला पिंक लाईट आहे. या दोन प्रकारे आपल्याकडे.
छान वाटतंय. आणि त्याच्यापेक्षा ही जास्त डार्क वाटते ना लाईट?
हो, हा कसं आहे, लाईट्स कलर वेगवेगळे असते ना, म्हणून ते फक्त आपलं विजिबल कलर्स चेंज होते ना, ते असं दिसतं.
अच्छा, चालेल. आणि वेगवेगळे शेप्स आहेत ना मिरर मध्ये?
हो, हा सगळे शेप्स आपल्याकडे.
अच्छा, तर स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे किती आहे? आता हा समोसा दाखवायचा, त्याची प्राइस काय आहे?
हा आपला 2500 आहे. तुमचा व्हिडिओ बघून जे काही आहे त्यांना 20% ऑफ आणि
अच्छा, हा समोसा जो तुम्हाला दिसतोय मिरर, तो पूर्णपणे फायबर मध्ये आणि मेन म्हणजे तो एलईडी मध्ये, फायबर मध्ये ना?
हा फायबर मध्ये आहे. हा बेस्ट सेलिंग आयटम आहे.
अच्छा, छान वाटतंय.
त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिशिंग सुद्धा A to Z चांगलं आहे.
हो ना, छान आहे फिनिशिंग पण.
आणि हा प्रोडक्टची एक मेन गोष्ट आहे, त्याला तर आपण रफ अँड टफ यूज करू शकता.
हो ना, फायबर मध्ये असल्यामुळे आणि कसं कडक आहे जरा, व्यवस्थित आहे.
हो हो. आणि हा कसा वन पीस आहे.
वन.
ॲक्रेलिक पेक्षा कसं ॲक्रेलिक थोडा एक डेलिकेट आयटम झालाय, कारण त्याला एक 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 शीट पेस्ट करून तो स्ट्रक्चर बनलाय आणि हा कसं पूर्ण वन पीस मध्ये बनलाय.
अच्छा, आपण कसं पण युज करू शकतो याला.
हो.
आणि मिरर पण छान वाटतंय. आणि पाठीमागे हुक आहे ना?
हो, पाठीमागे आपल्याला इथे हुक येईल, एक दोन, आणि हा सपोर्ट साठी आहे.
दोन हुक येते हे पाठीमागे. अच्छा, सपोर्ट साठी. अच्छा.
सिंगल लाईट, ट्रिपल लाईट आहे याला.
अच्छा,
लाईट कम ऍडजस्टेबल होणार याच्यात.
छान वाटतंय पण फायबर मध्ये पूर्णपणे. ओपन करून बघूयात आपण आतमध्ये.
हे ओपन ह्या बाजूला आहे ना, ह्याला माउंटिंग पण दिले आहे, मग असं काही तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार इन फ्युचर.
अच्छा, अरे वा,
आणि इथे कसं मॅग्नेट्स आहे पूर्ण A to Z.
छान आहे हा. ऍक्च्युअली आतमध्ये पण खूप छान आहे, एकदम मजबूत आहे आणि फिनिशिंग पण छान आहे.
इथे कसं आहे, आपल्याला दोन स्क्रू वरती दिले आणि याच्यातला अजून दोन स्क्रू लावायचे आहे.
अच्छा, दोन लावायचेत का?
हो, म्हणजे टोटल 4 स्क्रू, कारण पीस हेवी आणि हो.
जरा हेवी पण आहे ना ते पण.
आणि इन केस की तुमचा ग्लासाला काय खराब झाला, फक्त स्क्रूवरच फिटिंग आहे, तुम्ही ग्लास रिप्लेस पण करू शकता आणि रिपेअर पण करू शकता.
अच्छा अच्छा, छान आहे पण हा मस्त वाटतोय हा.
पाण्यामध्ये काहीच पण आतला जाणार नाही, मग एकदम चांगली वस्तू आहे ही.
छानच वाटतंय.
तुम्ही एक सुद्धा वॉश केलं, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्लास पूर्ण बेव्हलिंग वाला भेटणार, फुल मिरर भेटणार, असं बॉर्डर नाही येणार याच्यात.
अच्छा, हा समोरचा पण वेगळा मिरर आहे ना?
हा, ह्याला राऊंड मध्ये डिझाईन आहे.
सेमच आहेत का? अच्छा, राऊंड मध्ये.
हा, एकच पार्ट टिकतो याच्यामध्ये पण.
हो, इथे पण बघा ना, इथे सगळं प्रत्येकाला सेमच आहे फंक्शन.
अच्छा,
जसं तुम्ही गॅपिंग दिले, तुम्ही पूर्ण वॉश करा आणि तो
आतून सगळे सेमच, फक्त जरासाच फरक आहे ना डिझाईन मध्ये वगैरे.
हो, फरक सेमच आहे,
अच्छा, आणि फंक्शन वगैरे पण असे जरासे म्हणजे फरक पडतोय आतमध्ये.
फक्त आपला साईज वर आहे.
हा, साईज वरती फक्त.
जसं जसं साईज वाढणार, आतमधलं एक कप्पा वाढणार, एक कप्पा कमी होणार.
हा, ते चाललंय. आणि हे वरचे जे आहेत ते?
हा आपला बेस्ट सेलिंग आयटम आहे.
अच्छा,
12 बाय 16 ची साईज आहे. हा फायबर मध्ये येईल. रफ अँड टफ तुम्ही यूज करा.
फायबर मध्ये. या ठिकाणी बघा एक वेगळं अशी डिझाईन्स आपण पाहणार आहोत आरशामध्ये.
एक नवीन डिझाईन आली आहे मार्केटला, फक्त आपल्याकडेच अवेलेबल आहे.
खूपच छान आहे, मस्त. या ठिकाणी बघा एक नवीन डिझाईन.
हा कस्टमाइज आयटम मध्ये आहे.
अच्छा, कस्टमाइज मध्ये.
हो,
अच्छा, म्हणजे अगोदर तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यावी लागेल ना?
हा,
अच्छा, या ठिकाणी बघा आपण.
एवढं मोठा आयटम पण आपण बनवून तुम्हाला देऊ शकतो विथ परफेक्शन.
अच्छा, छानच वाटतोय हा पीस. या साईडला मिरर एका साईडला आणि या साईडला आपण बाकीचे म्हणजे जे काय असेल आपल्या मेकअपचं वगैरे प्रोडक्ट वगैरे ठेवू शकतो ना आपण.
हो हो, इथे हा लावलाय, हा PVC materials आहे.
आतमध्ये असं ओपन केल्यानंतर. हा, आणि ऍक्च्युली आतमध्ये पण खूप छान आहे जॉईंट जे तुम्ही केलंय ते. अच्छा, आणि याला लाईट वगैरे नाहीये ना?
नाही, ह्याला लाईट नाही, ह्याला फक्त ते ग्लास लावलंय.
आणि कशामध्ये म्हणजे प्लायवूड वाटतंय मला हे.
नाही, या PVC material आहे.
कोणतं मटेरियल?
PVC वुडनचा.
अच्छा, PVC आहे पण.
त्या आतमध्ये तुम्हाला इथे स्टीलचा प्रत्येक बॉक्सला टूथपेस्ट सगळं तुम्हाला इथेच ठेवायला लागेल. आणि हा सगळं इथे नॉब आहे.
अच्छा, म्हणजे आपण हे बाथरूम मध्ये वगैरे युज करू शकतो असा मिरर आहे हा.
हो, अशी प्युअर स्टेनलेस स्टील मध्ये आहे. आणि याला वरती असा ग्लास आहे, पुन्हा फ्रोस्टेड ग्लास आणि ते सेन्सर आणि लाईट ऍडजस्टेबल आहे.
लाईट चेंज होते ना. आणि याच्यामध्ये पण आपल्याला हे जे मिरर वगैरे आहे तो चेंज करून मिळेल का, असं रिपेअर करून?
ह्याच्यामध्ये थोडं कॉस्ट तुमचं जास्त जाणार, कारण हे बघा इथे आहे ना, हे हा जी डोर आहे ना, डोरला फक्त डायरेक्ट मिररच माउंट केलाय. म्हणजे हा मिरर बॉक्सचा मिरर आहेच नाही, फक्त सॉरी डोर नाही आहे, फक्त मिरर इथेला माउंट करून दिलंय.
अच्छा, हो हो.
पूर्ण मिररच आहे. हा मिररची असेंब्ली वेगळी आणि हा बॉक्स स्टीलची असेंब्ली वेगळी आहे.
अच्छा,
ते ओपन करू.
वेगळा वाटतं जरा, काहीतरी वेगळं.
हा एक मिरर बॉक्स आहे स्टीलचा, LED वाला आहे.
अच्छा, स्टील मध्ये.
हो,
हा, हा, पूर्णपणे असं बाथरूम मध्ये वगैरे आपण लावू शकतो ना हा.
असा राहील तो. हो,
आणि ओपन एकच मिनिट आपण खाली ठेवूयात. हा, ओपन करून दाखवायला लागेल ना असं.
ओपन कर.
हा, ओपन करून बघूयात आपण. हा, अशा प्रकारचं दिसणार ना.
हो,
येस, छान वाटतंय. एक नवीन काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल तर छान आहे हा ऑप्शन. मस्त.
हा पण ॲक्रेलिक मध्ये.
ॲक्रेलिक मध्ये. अच्छा, म्हणजे साईज आहेत ना?
हो, हा 10 बाय 14 ची साईज आहे. तुम्हाला ॲक्रेलिक मध्ये येईल.
हा, खूप छोटी साईज.
त्याच्यामध्ये ॲक्रेलिक मध्ये तुम्हाला जाम कलर आणि व्हरायटीज भेटणार.
अच्छा,
1, 2, 3.
ठीक आहे. याचं पण डिझाईन वेगवेगळे आहेत हे समोरच्या.
अजून ॲक्रेलिक मध्ये आपल्याकडे दोन प्रकारामध्ये येते, एक मार्बल फिनिश आणि एक ग्रेनाइट फिनिश.
अच्छा.
हा मार्बल फिनिश मध्ये आहे आणि ग्रेनाइट फिनिश मध्ये तुम्हाला असं डिझाईन मटेरियल आहे.
वुडनच मटेरियल आहे ना?
असं मिरर खूप लोकांना असं विकतात मार्केटला, पण तुम्ही असं या प्रकारामध्ये तुम्हाला कोणी असं विकणार दिसलं नाही, कारण हा जी मिरर आहे आणि हा जी मिरर आहे दोघांमध्ये जमीन आसमानचं अंतर आहे.
अच्छा.
असं दिसायला तर सेमच आहे, पण क्वालिटी दोघांची अलग आहे.
अच्छा, आणि याची प्राइस काय आपल्याकडे स्टार्टिंग?
आपला हा बघा, हा जी रोडवर विकतात ते सेमच आहे मिरर, तुम्हाला ते 50 रुपीजला येईल.
अच्छा.
पण हा जी कॉस्ट हा थोडा जास्त कॉस्टिंग आहे. हा अप्रॉक्सिमेटली 170 to 200 पर्यंत येईल.
कारण दिसताना पण वेगळा दिसतोय, लगेच समजतं ना. चालेल, अजून काय डिझाईन्स आहेत ते बघूयात ना.
एक, दोन आहे.
साईज काय आपल्याकडे याच्यामध्ये?
साईज जसं आपल्याला पाहिजे तसं पूर्ण कस्टमाइज करून देऊ शकतो.
अच्छा, समोरचे पण दिसतात ना.
की आपला 4 फुटाचा मिरर आहे,
4 फूट.
अजून 5 फुटाचा पण आपल्याकडे रेडीमेड.
आणि याच्यामध्ये पण शेप्स आहेत ना, म्हणजे हा समोर, म्हणजे बघा समोरचा वेगळा वाटतोय.
हो, हा डिझाईन वेगळी आहे, याच्यातला डिझाईन वेगळी आहे.
हा जे डिझाईन आहे. अच्छा.
या शॉपमध्ये तुम्हाला मिरर बरोबर अशा प्रकारचे मी जे स्टूल दाखवते, चौरंग दाखवते, तर ते तुम्हाला ऑर्डर प्रमाणे या ठिकाणी बनवून मिळतील. म्हणजे जसे तुमचे फूट वगैरे असेल, 3 फूट 6 फूट जे काय असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी ऑर्डर प्रमाणे त्या ठिकाणी बनवून मिळतील. क्वालिटी वगैरे अतिशय छान आहे या ठिकाणी. तर नक्कीच तुम्ही आपला जर का हा व्हिडिओ पाहून जर का त्या ठिकाणी जात असाल तर नक्कीच आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला 20% त्या ठिकाणी डिस्काउंट त्या ठिकाणी देण्यात येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले जातील.